लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
यशदा पुणे येथे प्रशिक्षण घेत असलेल्या महाराष्ट्र राज्य नागरी सेवा संवर्गातील परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र दर्शन कार्यक्रमाअंतर्गत नाशिक जिल्ह्याला भेट दिली. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांशी संवाद साधला. एकूण सोळा परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी नाशिक जिल्ह्यात चार दिवसांचा अभ्यास दौरा केला. या कालावधीत त्यांना द्राक्ष शेतीसमोरील अडचणी समजावून सांगण्यात आल्या. त्यांनी सह्याद्री फार्म्स येथे भेट देऊन आधुनिक शेती पद्धतीचा अभ्यास केला. तसेच लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांद्याच्या प्रत्यक्ष लिलाव प्रक्रियेचा अनुभव घेतला. याशिवाय त्यांनी हिंदुस्तान aeronautics limited H A L येथे भेट देऊन सुखोई विमानाच्या निर्मिती प्रक्रिया पाहिल्या. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयास भेट देऊन आगामी कुंभमेळ्याच्या तयारीबाबत माहिती घेतली. तसेच नाशिक जिल्हा परिषद येथे भेट देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री ओमकार पवार यांच्याशी संवाद साधला व शासनाच्या नाविन्यपूर्ण योजनांबाबत माहिती जाणून घेतली. समारोपाच्या सत्रात जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की ज्ञान संपादनावर सातत्याने भर द्यावा आणि प्रामाणिकपणे परिश्रम करावेत. आजपर्यंत शिक्षणासाठी केलेले प्रयत्न स्वतःसाठी होते, मात्र यापुढील सर्व प्रयत्न देशसेवा व लोककल्याणासाठी असतील हे सदैव लक्षात ठेवावे, असे त्यांनी सांगितलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.